प्रश्न पहिला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे चौतीस या वर्षीचा अधिनियम आहे. प्रश्न दुसरा, इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रकाशाचे अपस्करण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रकाशाचे अपस्करण. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या मुखपत्राचे संपादक महात्मा गांधी होते? खालीलपैकी कोणत्या मुखपत्राचे संपादक महात्मा गांधी होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, यंग इंडिया. योग्य उत्तर आहे यंग इंडिया. प्रश्न चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती या हिंदू धर्मग्रंथाचे दहन केव्हा केले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी केले. प्रश्न पाचवा, सुप्रसिद्ध रांदा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? सुप्रसिद्ध रांदा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रवरा नदीवर स्थित आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रवरा. प्रश्न सहावा, दादोबा पांडुरंग यांनी मानव धर्म सभेची स्थापना केव्हा केली? दादोबा पांडुरंग यांनी मानव धर्मे मानव धर्म सभेची स्थापना अठराशे चव्वेचाळीस साली केली. प्रश्न सातवा, कोणत्या दोन नद्यांना एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात? कोणत्या दोन नद्यांना एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वर्धा व वैनगंगा. प्रश्न आठवा, विधानसभा सदस्य आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? विधानसभा सदस्य आपला राजीनामा कोणाकडे सोपवतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधानसभा अध्यक्ष. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधानसभा अध्यक्ष. प्रश्न नववा, अयोध्येतील राम मंदिराचे लोकार्पण कोणत्या दिवशी झाले? अयोध्येतील राम मंदिराचे लोकार्पण कोणत्या दिवशी झाले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. प्रश्न दहावा, भारताचे महालेखा नियंत्रक सध्या कोण आहेत? भारताचे महालेखा नियंत्रक सध्या कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एस एस दुबे. प्रश्न अकरावा, आपल्या आहारामध्ये जे मीठ वापरले जाते त्या मिठास शास्त्रीय भाषेत काय म्हणतात? आपल्या आहारामध्ये जे मीठ वापरले जाते त्यास शास्त्रीय भाषेत सोडियम क्लोराईड असे म्हणले जातात. सोडियम क्लोराईड असे म्हटले जाते.
प्रश्न बारावा, परळी हे राष्ट्रीय औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? परळी हे राष्ट्रीय औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बीड या जिल्ह्यात स्थित आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बीड. प्रश्न तेरावा, जहांगीर आर्ट गॅलरी खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? जहांगीर आर्ट गॅलरी खालीलपैकी मुंबई या शहरात स्थित आहे. योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न चौदा, ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या कोणास कोणास दिल्या होत्या? ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या गोपाळ हरी देशमुख यांना दिल्या होत्या. प्रश्न पंधरावा, तापी नदीचा उगम कोणत्या राज्यामध्ये होतो? तापी नदीचा उगम कोणत्या राज्यामध्ये होतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मध्य प्रदेश. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मध्य प्रदेश.